नमस्कार, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज मी तुम्हाला खूप छान असा एक व्हिडिओ दाखवणार आहे. तो व्हिडिओ आहे म्हणजे Skirt Collection. माझं Skirt Collection कसं आहे आणि कोणत्या कोणत्या प्रकारचे Skirt आहेत, म्हणजे जास्त काय फॅन्सी वगैरे नाही आहेत, पण नॉर्मल Skirt आहेत, पण किती आहेत माझ्याकडे Skirt मी ते तुम्हाला मी आज दाखवणार आहे. आणि माझं बॅग Collection, माझं साडी Collection, ब्लाऊज कलेक्शनचा व्हिडिओ तर ऑलरेडी मी पोस्ट केलेलाच आहे. माझं चप्पल Collection पण तुम्हाला मी दाखवलेलं आहे, कुणी बघितलं नसेल तर ते तुम्ही नक्की जाऊन बघा. परत आता मी माझं वॉर्डरोब किंवा मी कपाट कसं जास्त कपडे कमी ह्याच्यामध्ये कसे मी अरेंज केले ते तुम्हाला मी एका व्हिडिओमध्ये पण दाखवणार आहे. तर त्याआधी माझा हा Skirt कलेक्शनचा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, आवडला तर सांगा. अजून मी कशा कशाचे Collection दाखवू, खूप सारी व्हरायटी आहेत, म्हणजे पर्स वगैरे सगळं आहे. तुम्ही सांगा की हे Collection दाखवा किंवा ह्याचं हे कसं आहे हे सगळं तुम्ही सांगा. आणि हे मी कुठून घेतलेलं आहे ते पण सांगेल. मी Pune त राहते, शक्यतो मी लक्ष्मी रोड, तुळशीबाग किंवा Mall मध्येच मी जास्तीत जास्त खरेदी करते. तर तुम्हाला याची माहिती जाणून घ्यायची असेल तर तुम्ही मला नक्की सांगा. आणि आता माझे Skirt Collection बघा. तर चला, तर पहिला नंबर आहे माझ्या स्कर्टचा, प्लेटेड Skirt होता बघा. तर हा माझा Skirt आहे आणि या स्कर्टचा खूप ट्रेंड आला होता मध्ये, आता पण घालतात. पण हा Skirt मी Meesho वरून, Meesho नाही, Myntra वरून घेतलेला आहे. खूप छान असा लॉंग Skirt, म्हणजे लॉंग म्हणजे नीच्या खालीच आहे, गुडघ्याच्या खालीच आहे, पण घातल्यानंतर खूप छान वाटतो. आणि ह्याच्यावर कोणताही टी शर्ट चालतो, खूप छान दिसतो हा टी शर्ट तुम्हाला, म्हणजे Skirt तुम्हाला खूप छान वाटेल हा, त्यामुळे तुम्ही नक्कीच बाय करू शकता. हा एक नंबरचा Skirt झाला. दुसरा Skirt आहे तो डेनिममधला Skirt आहे. हे बघा, हा पण Skirt खूप छान दिसतो. याला बेल्ट लावण्यासाठी पण आहे. हा Skirt मी तुळशीबागेत घेतलेला आहे, खूप छान मला मिळालेला आहे आणि खूप आवडतो मला हा Skirt. हे बघा, तिसरा Skirt आहे हा कॉटनचा, म्हणजे काय ते ठेवल्यामुळे थोडा चुरगळलेला आहे, समजून घ्या. हे असं जाळी जाळीचं असतं ना, चिकन का काहीतरी असतं ते मटेरियल आहे ह्याच्यामध्ये. हा मी सिंगापूरला घातला होता Skirt आणि हा मी एका एक्झिबिशनमध्ये Skirt घेतलेला आहे कॉटनचा. याला पुढे अशा नाड्या पण आहेत बांधण्यासाठी, हे बघा, आणि खूप छान दिसतो. ह्याच्यावर पिंक किंवा ब्लॅक पण टी शर्ट खूप छान वाटेल.
मस्तच. पुढचा Skirt आहे तो हा पिंक कलरचा. हा पण Skirt मी तुळशीबागेतच घेतलेला आहे. जास्तीत जास्त Skirt मी तुळशीबागेतच घेतलेले आहेत. इथून पुढचे तुम्हाला बहुतेक तुळशीबागेतले Skirt दिसतील. आणि असं स्कर्टवर किंवा वेस्टर्न वेअरवर जास्त पैसा खर्च करण्यापेक्षा आपण जास्त घाल पण होत नाही, त्यामुळे आपण तुळशीबागेतले घेऊ शकतो, लोकल मार्केटमधले पण घेऊ शकतो. तर चला, हा नेक्स्ट Skirt ब्लॅक आहे आणि याच्यावर व्हाईट व्हाईट असे डॉट डॉट आहेत. हा पण मी सिंगापूरला घालण्यासाठीच घेतलेला, <coughs> सॉरी. आणि याच्यावरती व्हाईट टी शर्ट किंवा व्हाईट टॉप खूप सुंदर दिसतो. चला नेक्स्ट Skirt बघा आता. हा Skirt ब्ल्यू Skirt शॉर्टच आहे हा, गुडघ्यापर्यंतचेच जास्तीत जास्त Skirt आहेत. ह्याच्यावर पण व्हाईट टी शर्ट किंवा असा ब्ल्यू, असा फेंट ब्ल्यू स्काय ब्ल्यू कलरचा टी शर्ट असेल तर एक नंबर दिसेल. हा पण तुळशीबागेतलाच आहे. हा अगदी शॉर्ट आहे, हा गुडघ्याच्या वरतीपर्यंत बसतो. हे बघा, हा एवढा Skirt आहे. हा पाठीमाग सरकून दाखवते. हा एवढा Skirt आहे. हा पण मी सिंगापूरमध्ये घालायला घेतला होता. हा पण तुळशीबागेतच घेतलेला आहे. पण खूप छान असा Skirt आहे. याच्यावर कोणताही टी शर्ट तुम्ही घालू शकता, पिंक घालू शकता, असा ग्रीनिश घालू शकता, येल्लो पण घालू शकता, असा ब्ल्यू पण घालू शकता, खूप छान दिसेल. नेक्स्ट Skirt आहे तो म्हणजे आयडियावाला Skirt आहे हा. म्हणजे आपण लॉंग काय ते लॉंग वन पीस वगैरे असतात ना, त्याच्यापासून मी हा Skirt बनवलेला आहे. माझा मॅटर्निटी किंवा प्रेग्नन्सीमध्ये माझ्याकडे लॉंग ड्रेस खूप होते, मग ते नंतर घालावंसं वाटत नव्हतं, त्यामुळे मी ते वरचं कट केलं आणि वरती अशा नॉट बांधून मी Skirt तयार केलेला आहे. मस्त आहे ना. त्यानंतर अजून एक सेम तसा म्हणजे वन पीसचाच मी Skirt बनवलेला आहे. कुणाला सुद्धा वाटणार नाही की हा मी आपला वन पीस असतो. त्याचं इथून वरचं मी कट केलं आणि खाली टीप मारून त्याच्यामध्ये नॉट वगैरे घालून, अशी नॉट वगैरे घालून मी Skirt बनवलेला आहे. आणि खूप छान वाटतो हा Skirt घालायला.
यावरती मी हा ह्या कलरचा टॉप वापरते, खूप मस्त वाटतो. थोडासा आवाज येतोय. तर खूप छान असा हा Skirt वाटतो. तुम्ही पण असे Skirt ड्रेस फेकून न देता असे Skirt बनवू शकताय. बघा, नेक्स्ट Skirt आहे, अगदी शॉर्ट आहे हा. हे बघा, या स्कर्टला आतमधून अशी अटॅच पॅन्ट पण अटॅच आहे. हे बघा, खूप छान वाटतो हा पण. मी सिंगापूरलाच घातलेला, खूप छान वाटतो हा पण. हे बघा, एवढा छोटूसा आहे. अजून एक आयडिया, हा Skirt मी पॅन्टपासून बनवलाय आपल्या, म्हणजे अशा ह्याच्या स्ट्रेट पॅन्ट असतात ना त्यापासून बनवलेला हा Skirt आहे. हे बघा, खूप छान वाटतो हा पण Skirt आणि वाटत पण नाही हे मी पॅन्टपासून बनवलंय. घातल्यानंतर खूप छान दिसतो. हे बघा, फक्त थोडासा असा असा होऊन असा होतो, म्हणजे स्ट्रेट पॅन्टचा बनवलेला आहे. ज्या बारीक मुली वगैरे असतील ना त्यांना खूप छान दिसेल, त्यामुळे तुम्ही पण नक्की बनवून बघा. तर अजून हे तीन अगदी शॉर्ट Skirt आहेत माझ्याकडे. हे बघा, म्हणजे वेस्टर्न टाईप पण होतं आणि ह्याच्या खाली तुम्ही लेगिन्स पण वापरू शकता, शॉर्ट जरी असेल तर. म्हणजे आईसमध्ये वगैरे गेल्यानंतर खाली लेगिन्स घालू शकता आणि हे Skirt अशा प्रकारचे वापरू शकता, खूप छान दिसतं. अजून आहेत दोन, ते दाखवते तुम्हाला. ह्याच्या खाली ब्लॅक कलरची लेगिन्स खूप छान दिसते आणि कोणताही टी शर्ट तुम्ही वेअर करू शकता. आणि एक क्लासचा टी शर्ट सॉरी Skirt दाखवणार आहे, तो अगदी ग्रे कलरचा आहे. ह्याच्यावरती ब्लॅक कलरचा टी शर्ट आणि खाली ब्लॅक कलरची लेगिन्स खूप छान दिसते. तुम्ही नक्की असे Skirt तुम्ही ट्राय करू शकता आणि ज्यांना शॉर्ट घालायची सवय आहे त्यांनी असेच पण घालू शकता.
तर तुम्ही माझे Skirt बघितलेले आहेत, शॉर्टवाले Skirt बघितलेले आहेत. तर आता मी लाँग Skirt दाखवणार आहे. म्हणजे लाँग Skirt जास्त नाही आहेत, फक्त चारच आहेत. आणि आता दाखवत आहे तो म्हणजे असा मेहंदी कलरमध्ये आहे, ग्रीनिश कलरचा. तो मी फॅब इंडियामधून घेतलेला आहे आणि तो मी Skirt 3000 रुपयाला घेतलेला आहे. फॅब इंडियामध्ये खूप महाग मिळतं. आणि आता हा आहे तो व्हाईट कलरचा.
व्हाईट कलरचा हा Skirt आहे, हा पण 2500चा Skirt आहे. तो मी राजस्थानला गेले होते जयपूरला, तिथे घेतलेला आहे. आणि हा ब्ल्यू कलरचा Skirt आहे, खूप छान आहे. कापड एकदम सॉफ्ट आहे. हा पण Skirt मी राजस्थानला गेलते त्यावेळेस घेतलेला आहे. हा काहीतरी 500-600 रुपयाचा असेल, जास्त काही महाग नाही आहे. हा 1000 रुपयाच्या आतलाच आहे आणि एकदम सॉफ्ट आहे. याच्यावर व्हाईट कलरचा तुम्ही टॉप घालू शकता किंवा पिंक कलरचा पण खूप छान दिसतो. आणि हा अतिशय सुंदर असा याच्यावर पूर्ण हा खरोखर घातला की असं वाटतं की हा खरोखर राजस्थानवरूनच आणलेला आहे असं वाटतं. त्याचं वर्क बघून हे बघा, तुम्ही बघू शकता. त्याच्यावर हत्ती वगैरे आहेत, उंट आहेत आणि खाली पण ती डिझाईन खूप छान आहे, छोटे छोटे आरसे वगैरे आहेत. हा पण मी 500 का 600 रुपयालाच आणलेला आहे राजस्थानवरून.
वाटलं माझं Skirt Collection तुम्ही मला नक्की सांगा आणि कुणाकुणाला असे Skirt घालायला आवडतात ते पण तुम्ही नक्की कमेंट करा. आणि सगळ्या प्रकारचे कपडे घातली पाहिजेत असं मला तरी वाटतं. म्हणजे ज्या ठिकाणी जे सूट होतं ते सगळ्यांनी घातलं पाहिजे. आणि Skirt तर मला खूप आवडतात, त्यामुळे अजून मी Skirt घेऊ शकते भरपूर. आणि असे Skirt प्रत्येकीकडे असलेच पाहिजेत. लॉंग Skirt घाला, अगदी शॉर्ट जमत नसेल तर तुम्ही गुडघ्या काय ते आपले घोटा असतो ना, अँकल लेंथपर्यंत जरी घातलं तरी पण खूप छान वाटतं. आणि आपले टी शर्ट असतात ते सगळ्यावर चालतात, त्यामुळे तुम्ही अशा प्रकारचे Skirt घेऊ शकता. हे बघा, एवढे सारे Skirt आहेत माझ्याकडे आणि तुम्ही किती प्रकार माझ्या स्कर्टचे बघितले ते तुम्ही नक्की सांगा. आवडलं तर काय तुम्ही लाईक शेअर करणार असाल तर करा आणि कमेंट पण करू शकता. अजून कशा कशाचं Collection हवं आहे ते तुम्ही मला नक्की सांगा. तर तुम्ही माझे सगळे Skirt बघितलेले आहेत, तुम्हाला कसा वाटला Skirt ते तुम्ही मला नक्की सांगणारच आहात. पण तुम्हाला वेस्टर्नचे Collection हवं असेल तर ते सुद्धा मी करून दाखवेल. भरपूर माझ्याकडे वेस्टर्नचे ड्रेस पण आहेत, वेगवेगळ्या व्हरायटीचे आहेत आणि जास्त महागडे नाही आहेत. मी जास्त महागडे कपडे घालत नाही वेस्टर्न वेअरचे तरी. बाकी सगळे म्हणजे असे Traditional वगैरे असतात ते खूप चांगले मी ब्रँडेड वगैरे घेते, पण वेस्टर्न वेअर जास्त मी महागडे घेत नाही. जर तुम्हाला आवडेल बघायला तर मी नक्की दाखवेल, पण आता मला फक्त स्कर्टचं दाखवायचं होतं. कसं वाटले Skirt नक्की सांगा. चला बाय.